चावंड म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील प्रसन्नगड. नाणेघाटाचा पहारेकरी म्हणून या किल्ल्याची ओळख आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण या किल्ल्याची सफर तर करणार आहोतच, पण सोबत त्याचा इतिहासही जाणून घेऊ.
इकडनं जाताना रस्त्याच्या कडेलाच इथे विरगळी आहेत. आम्ही पोहोचलोय आता चावंड किल्ल्याच्या पार्किंगमध्ये. इकडे ही पार्किंगची जागा आहे, इकडे गाडी पार्क केली आणि पार्किंगच्या अगदी बाजूलाच हा पायरी मार्ग आहे. इथून आपल्याला ट्रेक स्टार्ट करायचा आहे. तर चावंड किल्ल्याची इन्फॉर्मेशन इथे दिली आहे. तर वीक डेजमध्ये आम्ही ट्रेक करतोय. हा सोमवार आहे आज, त्याच्यामुळे किल्ल्यावर गर्दी नसणार आहे.
जुन्नर तालुक्यातील नारायणगाव या आधुनिक शहरापासून तीस किलोमीटर अंतरावर असलेला हा डोंगरी किल्ला.
थोडंसं वर आलो की आपल्याला खाली जे गाव दिसतंय ते आहे चावंडवाडी गाव आणि ते बेस विलेज आहे. अकरा वाजले सकाळचे आणि सूर्य जो आहे तो गडाच्या त्या बाजूला आहे, त्याच्यामुळे इकडचा जो भाग आहे तो पूर्ण सावली खाली आहे, त्याच्यामुळे ऊन लागत नाही आपल्याला, एक बेनिफिट आहे.
या किल्ल्याची समुद्री सपाटीपासूनची उंची चौतीसशे फूट इतकी आहे. पायथ्यापासूनच पायऱ्या असल्यामुळे चढाईची श्रेणी अत्यंत सोपी आहे.
किल्ल्याच्या मध्यावरती आलो आम्ही दहा मिनिटात आणि या पॅचपासून हा जो पायरी मार्ग आहे तो दगडामध्ये कोरलेला पायरी मार्ग आहे आणि तो सेवन्टी डिग्रीच्या अँगलमध्ये. हा दगड नाही, आणि आपले सिनियर ट्रेकर सुहास, त्यानंतर अतिश हे आज आपल्यासोबत ट्रेक करतायत.
हॅलो. सलग तिसरा दिवस आहे Trekking चा.
हा सलग तिसरा दिवस आहे, सलग तिसरा दिवस.
सलग तिसरा दिवस, सलग.
तर हा पॅच थोडासा रिस्की होता आधी, कारण रेलिंग नव्हती, पण आता घाबरायचं कारण नाही, कारण इथे रेलिंग आहे. रेग्युलर ट्रेकरसाठी रेलिंगची आवश्यकता नाही आहे, पण पावसाळ्यात थोडं रिस्की होऊ शकतं.
इथे शक्यता वाटत होती याच्यावरती, पण नाही एवढा एवढा
या बघा, ह्या पायऱ्या दगडामध्ये कोरलेल्या कातळ पायऱ्या, थोडा भाग रिस्की आहेच आणि त्याच्यामुळेच ह्या रेलिंग लावलेल्या आहेत. इकडचा पायरी मार्ग अगदीच खतरनाक आहे. याच्या आधी इथे हा रोप लावलेला होता सेफ्टीसाठी, पण आता काही गरज नाही त्याची, रेलिंग आहे. तर कातळ पायऱ्या सोडल्या की पुन्हा अशा या बांधकाम केलेल्या ह्या सुद्धा दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि इथल्या ज्या पायऱ्या आहेत त्या तुटलेल्या आहेत. समोरच्या पायऱ्या पुन्हा ऑलमोस्ट सेवन्टी डिग्री या जुन्या पायऱ्या आहेत आणि ह्या अशा सेवन्टीच्या अँगलमध्ये आहेत. किल्ल्याच्या अगदी तटबंदीच्या दरवाजापर्यंत संपूर्ण पायरी मार्ग आहे.
दोन अडीच फुटाची पायरी.
चावंड किल्ल्याचा ट्रेक गुगल मॅपवरती एक ते दीड तास दिलंय. बेस विलेजपासून दीड तास लागतो असं दिलेलं आहे, पण ॲक्च्युअलमध्ये सुहास किती वेळ लागला?
वीस मिनिटं आहे फक्त.
फक्त वीस मिनटं ट्रेक करून यायला लागले. जर तुम्ही नॉनस्टॉप <laughs> अकरा दोनला पहिला फोटो, इथे आम्हाला येऊन आता जवळपास दहा दहा मिनटं झाले.
अकरा दोनचा पहिला फोटो आहे. अकरा वीसला आलाय.
घोरपडे आतमध्ये.
आतमध्ये घोरपड आहे,
सिरियसली?
हा
<laughs> घोरपड बघायला जाऊ.
हा, घोरपड नाहीये, पाहिली ती, ती बघितली.
घोरपडे
<laughs> चला, घोरपड आहे की पाल आहे? आतिशला आज घोरपड आणि पाल याच्यामधला फरक दाखवूया. <laughs> हा पाल आहे.
पाहिले, पाहिले, बघितली मी ती आधीच बघितली.
हे पाल आहे, हे पाल आहे.
मग काय
अरे हे पाल आहे ना बाबा, ही बघा ही पाल आहे आणि हा घोरपड ओळखणारा पा प्राणी बघा. हा आहे मुख्य दरवाजा आणि मुख्य दरवाजामधून आलो की इथे मुख्य दरवाजाची ही पाटी दिसते.
नाही, दोन काल फोन केला असता मग आठ
मुख्य दरवाजामधून आपण आत आलो की अशा या दगडामध्ये कोरलेल्या कातळ पायऱ्या आणि त्याच्याच अगदी जर उजवीकडे आपण आलो तर उजवीकडे या अशा इथून या अशा जंग्या आहेत.
जंग्या म्हणजे म्हणजे अशा छोट्या खिडक्या आहेत, त्याला ऐतिहासिक नाव आहे जंग्या. ह्या शत्रूवर हल्ला करण्यासाठी, बाण मारण्यासाठी किंवा भाला किंवा बंदुकीचा मारा.
दरवाजा दाखव आता.
हा आहे इकडनं मुख्य दरवाजा.
दरवाजा
इथे पायऱ्या संपलेल्या आहेत आणि हा एक छोटा दरवाजा आहे आणि याच्या अगदी बाजूलाच तोफगाडा आहे. ही छोटी तोफ आहे. किल्ला थोडासा
पायऱ्यांमधून काढली असावी.
दुर्लक्षित आहे. हे आज एक नवीन ऐतिहासिक वास्तू आपल्याला बघायला मिळालेली आहे.
डोणी नाव दिलं.
डोणी हे पाणी ठेवण्यासाठी पूर्वीच्या काळी वापरलं जात असे, याला डोणी म्हणतात. हे सदरेची जी तटबंदी आहे तिचे दगड आहेत आणि ते बहुतेक उद्ध्वस्त झालंय.
सदर बघितल्यानंतर डाव्या बाजूला आपण गेलो तर आपल्याला एक जुना राजवाडा दिसतो. कोरीव दगडीमधून बांधलेल्या वाड्याचे फक्त अवशेषच आपल्याला पाहायला मिळतात. ह्या वाड्याकडूनच आपल्याला पुष्करणी तलावाकडे सुद्धा जाता येते, परंतु उजव्या बाजूला गेल्यानंतर पाण्याच्या काही टाक्या दिसतात.
एक फक्त पंधरा मिनिटाच्या या सफरीमध्ये आम्हाला जागोजागी अनेक वास्तू बघायला मिळाल्या. अजून खूप मोठा किल्ला आहे, म्हणजे ट्रेक छोटा असला, ट्रेक कमी आहे, वीस मिनिटांचा आहे, पण किल्ल्याची जी सफर आपल्याला करायची आहे ती एक दीड तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो, कारण बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या गवतामध्ये दडलेल्या आहेत आणि आम्हाला एक एक वास्तू शोधावी लागते. आमचे सिनियर ट्रेकर सुहास एकशे त्रेसष्ट किल्ले जवळजवळ ते द्विशतकाच्या आसपास, आणि आम्ही होतील आज चाळीस कंप्लीट होतील. राजवाड्याकडून आम्ही आलोय आणि तिकडनं आल्यानंतर एक पाच मिनिटाच्या अंतरावरच असं हे लांब लचक पाण्याचं टाकं, तिकडे जाऊ आपण. गवतातून वाट काढत आपण पाण्याचं टाकं बघायला चाललोय.
जनावरांनी वाट पाडतात ना, आता आता आपण कशी वाट पाडली.
गडावरती गवत खूप आहे, त्याच्यामुळे रस्ते नाही आहेत. अशी गवतातून वाट काढत आम्ही पोहोचलोय या पाण्याच्या टाक्यापर्यंत. आणि त्या दोन टाके आहेत पाण्याचे.
स्वच्छ पाणी आहे. वा.
हे एक पाण्याचं टाकं आणि त्याच्या बाजूलाच हे दुसरं पाण्याचं टाकं आणि भरपूर पाणी आहे. किल्ल्याचं जे मूळ नाव आहे ते चावंड आहे. ज्यावेळेस हा किल्ला स्वराज्यात आला त्यावेळेस शिवाजी महाराजांनी याचं नाव प्रसन्नगड असं ठेवलं. त्यानंतर पेशवे काळात सुद्धा याचं नाव पुन्हा चावंड करण्यात आलं. ज्यावेळेस हा किल्ला मुघलशाहीत होता त्यावेळेस याचं नाव चांद असं देखील होतं. अनेकांकडून तो किल्ला स्वराज्यात आला होता आणि पुन्हा तो इंग्रजांकडे गेला. इंग्रजांनी सुद्धा त्याचं नामकरण चावंड असंच केलेलं आहे. आणि या पाण्याच्या टाक्याच्या बाजूने एक रस्ता गेलाय हा, आणि ह्याच्या वरून एक रस्ता गेलाय.
इकडनं जायचं का वरून जायचं?
तर आपण पहिल्यांदा जाऊया वरच्या वाटेने.
या वरच्या वाटेने वर गेल्यानंतर आपण पोहोचतो ते चामुंडा देवीच्या मंदिरामध्ये. या वाटेवरच एक समाधी आहे, पण ती कोणाची आहे याची माहिती उपलब्ध नाही.
चामुंडा ह्या नावाचा अपभ्रंश होऊन चावंडा आणि चावंड असं हे नाव झालेलं आहे.
चामुंडा हे देवीचे क्रूर रूप आहे. या रूपात सर्व काही भयानक, अमंगल. ही देवी बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान येथील आहे. मंदिराच्या बाहेरच आपल्याला एक दीपस्तंभ आणि जुन्या मूर्त्यांचे अवशेष आढळतात.
हे मंदिर जे आहे इथे असं कोरलेलं आहे, श्री चावंडाबाई प्रसन्न ई व्ही सन इसवी सन एकोणावीस. हे जर असं क्लिअर दिसत नसेल तर तुमचे डोळे जे आहेत ते या पद्धतीने असे मिटा, असे अर्धे करा, मग तुम्हाला क्लिअर दिसेल.
कसे कसे?
मंदिराच्या बाजूलाच ही एक अशी दगड आहे आणि त्याच्यावर काहीतरी अशी डिझाईन नक्षीकाम आहे. हे गवताच्या आड आलो आम्ही इकडे मंदिराच्या समोरच्या बाजूला, म्हणजे एंट्रन्सला दीपमाळच्या अगोदर तिथे ही एक समाधी आहे. आणि ती मगाशी एक मी दगड दाखवलेली एंट्रन्सला होती ती, अशा दोन समाध्या आहेत. चावंडा देवी मंदिराच्या आता मागच्या बाजूला आपण आलोय आणि चाललोय पाण्याचं टाकं बघायला. आणि काही गुफा आहेत, ज्या गुहा आहेत त्या बघूया.
तर तुम्ही त्या बाजूने पण आले, आपण जे सदर होती सदरेच्या बाजूने पण आलात तर मंदिराच्या मागच्या बाजूने चढता येईल आपल्याला. आणि मग तुम्ही पुन्हा उलट उतरून राऊंड मारून त्या महादरवाजापर्यंत रिटर्न जाऊ शकता.
पौराणिक आहे ते, पौराणिक शौचालय.
पौराणिक शौचालय आता आपण करूच ट्राय.
पौराणिक शौचालय
लागली नाही ना पण.
<laughs> पौराणिक शौचालय आहे इकडे, ते बघायला चाललोय.
ट्राय
सन चौदाशे पंच्याऐंशी मध्ये अहमदनगरच्या निजामशाहीची स्थापना करणाऱ्या मलिक अहमदला पुणे प्रांतातले जे किल्ले मिळाले त्यामध्ये चावंडचे नाव आहे. बहमनी साम्राज्याचे जे तुकडे झाले त्यात त्याला उत्तर कोकण व पुणे प्रांत मिळाले. बहमनी राजघराण्याचा एकनिष्ठ असलेला राजप्रतिनिधीकडून किंवा त्या प्रांताच्या फौजदाराला न जुमानणाऱ्या मराठी सरदाराकडून मलिक नायबचा मुलगा मलिक अहमद याने किल्ला जिंकला होता.
आणि आपण पोहोचलोय पौराणिक शौचालय कसं आहे हे. <laughs>
ट्राय करून बघतो ना.
आपण आहोत चावंड गडावरील पौराणिक शौचालयात. हे असं शौचालय आहे आणि याची रचना जर आपण बघितली तर किती सुंदर कलाकृती आहे. हे इथे असं हे टॉयलेट आहे, याच्यावर तुम्ही दोन्ही पाय ठेवून बसू शकता. आणि त्याच्यानंतर हे युरिन जाण्यासाठी म्हणजे लघवी गेल्यानंतर ती जाण्यासाठी हा असा इथून मार्ग आहे. आणि हा मार्ग बरोबर ही अशी एक दगडामध्ये कोरलेली नाळी आहे आणि इथे होल ठेवला आहे, म्हणजे जे युरिन आहे ते इकडनं जाईल आणि टॉयलेट जे आहे ते डायरेक्ट खाली जाईल. हे एवढंच संपत नाही, त्याच्या आतमध्ये अजून कसं डोकं वापरलंय बघा. याच्या आतमध्ये खालून पाण्याचा फ्लो आहे. इथे तुम्हाला ओलावा दिसत असेल आणि थोडंसं पाणी पण दिसत असेल. आता हे जे पाणी आहे हे पाणी कुठून येतं, तर बाहेर आलो आपण की जे डोंगराचं येणारं पाणी आहे ते पाणी या इथे या होलामध्ये जाऊन ते प्रेशर नाही याच्या आतून असं खोदलेलं आहे, दगड कोरलेला आहे पूर्ण, आणि ते प्रेशरने पाणी इकडे जाणार आणि जी काही घाण असेल ती मागच्या बाजूला इकडे निघून जाणार. तर असं एवढं जबरदस्त अशी रचना त्या काळात केलेली आहे. पौराणिक शौचालयाच्या पुढे आलो की पुन्हा हे मोठं पाण्याचं टाकं, जवळपास हे सहावं की सातवं पाण्याचं टाकं आहे. तर इथलं पाणी जे आहे थोडंसं त्याच्यामध्ये शेवाळ आहे आणि इथे मासे पण नाही आहेत, त्याच्यामुळे ते घाण आहे.
ह्या पाण्याच्या टाक्याच्या पुढे गेलो की आपण पोहोचतो ते पुष्करणी तलावापाशी. हे तलाव अंघोळीसाठी वापरले जात असे. याच ठिकाणी खोदकामातून बाहेर काढलेली एक तोफ ठेवलेली आहे.
तर हे आहे पुष्करणी आणि इथे आपल्याला बघायला मिळेल शिवलिंग, त्यानंतर गणपतीची मूर्ती, अजून काही अवशेष आहेत. हे अशा एका रांगेत आहेत. ही गणपतीची मूर्ती आहे, त्यानंतर हे शिवलिंग आहे. इथे देखील एक मूर्ती आहे, कशाची आहे समजत नाही. ही एक मूर्ती आहे, इथे मूर्त्या नाही आहेत.
मुघल बादशाह औरंग्या जेव्हा स्वराज्य काबीज करण्यासाठी दक्षिणेत आला तेव्हा त्याच्या फौजेने हा किल्ला जिंकून घेतला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात जुन्नर प्रांतातील किल्ले जिंकण्यासाठी बादशहाने मोठ्या सरदारांसोबत मोठी फौज पाठवली. मावळ्यांनी अतिशय चिकाटीने झुंज दिली. सन सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये औरंग्याने सुरत सिंग गौड याला किल्ल्याचे किल्लेदार नेमले, पण तो येथे येण्यापूर्वीच मराठ्यांनी किल्ला जिंकला. नंतर लगेचच गजीउद्दीन बहादूर याने किल्ला काबीज केला व पुढे पेशवे काळापर्यंत हा किल्ला मुघलांच्याच ताब्यात होता.
इकडे आहे सप्तमातृका, तिकडे चाललोय आता आम्ही.
हा पॉइंट दिलाय, पॉइंट दिलाय पाणी या करायला.
हे इकडे आतमध्ये पाणी आहे, असा दगडामध्ये कोरलेला भाग आहे. कदाचित हे असं भुयारातलं टाकं असू शकतं. दोन पाऊल वाटा. आता कन्फ्युजन,
आता आहे, चला बस झाला इथंच.
लेफ्ट की राईट, लेफ्ट की राईट.
आधे उधर जाओ, आधे इधर जाओ.
ठीक आहे, एक जण इधर जाओ, एक जण इधर जाओ.
मी इथंच थांबतो. कोण आला?
मला फोन दे मग, मला सांगता तरी येईल, बोलवता येईल म्हणजे
मी इकडे चाललोय, सुहास तिकडे चाललाय.
फोन करतो तेच म्हणलं फोन.
इकडे आहे वाघ, तिकडे आहे सिंह. <laughs> असं नाही व्हायला पाहिजे. दोघेही एकटे एकटे गेलोय. ओ my God, इकडे आहेत पाण्याचे टाके टाके. अरे बापरे, काय जबरदस्त, एवढे पाण्याचे टाके.
आणि हे इथून उतरायला असा पायरी मार्ग. एक दोन तीन चार पाच छे सात.
ह्या सात पाण्याच्या टाक्या म्हणजे सप्तमातृका. सप्तमातृका म्हणजे काय, तर ब्राह्मी म्हणजे ब्रह्मदेवाची पत्नी, महेश्वरी शिवाची पत्नी, कौमारी कुमाराची पत्नी, वैष्णवी विष्णूची पत्नी, वाराही वराहची पत्नी, इंद्राणी इंद्राची पत्नी आणि चामुंडा म्हणजे यमाची पत्नी. हिला यामी म्हणूनही ओळखतात. यामध्ये चामुंडा ही श्रेष्ठ मानली जाते.
आता जी उजव्या बाजूला वाट गेलेली तिकडे आलोय, जिकडे गेला होता सुहास. इकडे आहेत गुहा आणि इकडनं आपल्याला दिसतोय जो माणिक डोह जे धरण आहे जुन्नरचं, त्याचा क्लिअर व्ह्यू, लेण्यांचा समूह आणि काय व्ह्यू आहे, वा.
खरंच खरंच
मन प्रसन्न.
<laughs>
ग्लेव ग्लेव दिसतंय हो ते कसलं.
आणि आतीच सांगतो चला इथून, हे ऐसा होता है.
मी मी आणला मी <laughs> मी आणला खाली.
हा
मेरे को इधर से ही जाने का है अभी.
जुन्नरकर, चावंड किल्ल्यावरून हा सगळा व्ह्यू आहे. तुमच्या तालुक्यातलं माणिक डोह आणि हा चावंड किल्ला.
अजून का दुसरा अँगल घेऊन.
आता आपण चाललोय यादव कालीन जे टाकं आहे ते बघायला. असा पायरी मार्ग खाली उतरलाय.
आठ जानेवारी सोळाशे पंच्याण्णवमध्ये गाझीउद्दीन बहादूर याने चावंड किल्ला जिंकून घेतला. दहा ऑगस्ट सतराशे एकोणपन्नासमध्ये चावंड किल्ल्याचा हवालदार संताजी मोहिते यांच्या सनदेत किल्ला मुघलांकडून घेतल्याचा उल्लेख आहे आणि सुटलेल्या जिन्नसाची मोठी यादी जोडलेली आहे. यात भांडी, घरगुती वस्तू, हत्यारे, पाळीव प्राणी यांची नोंद आहे. पेशवाईत देखील हा किल्ला राजकैदी यांच्यासाठी होता. पेशवे माधवराव यांच्या काळात हा किल्ला कैदीसाठी होता. तसेच नाना फडणीस यांनी दुसऱ्या बाजीरावास काही काळ येथे कैद ठेवले होते. एक मे अठराशे अठराला किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार यांनी इंग्रजांविरुद्ध किल्ला लढवत आपल्या प्राणाची आहुती दिली. एक मे अठराशे अठरामध्ये दख्खन ताब्यात आल्यावर इंग्रजांनी सह्याद्रीतल्या बहुतेक किल्ल्यांची तोडफोड केली. त्यात दोन मे रोजी प्रचंड तोफांचा मारा करून मेजर एल्ड्रिजने चावंड किल्ला जिंकला. तिसऱ्या मराठा इंग्रज युद्धात एक तुकडी इंग्रजांनी जुन्नर प्रांत जिंकण्यासाठी पाठवली होती. त्यापैकी दोन ब्रिगेड ह्या किल्ले चावंड, किल्ले जीवधन आणि नाणेघाट जिंकण्यास पाठवले होते. दोन मे अठराशे अठरा रोजी इंग्रजांनी किल्ला पूर्णपणे जिंकला.
या पणत्या ठेवण्यासाठी एक पुनाडे.
आणि काहीतरी खास केलेली काय माहित नाही यूज आता.
यादवकालीन ज्या गुफा आहेत किंवा पाण्याचे टाके ते हे आहेत. विस्ताराने खूपच मोठा आहे किल्ला.
खरंच
आम्हाला वाटलंही नव्हतं की किल्ला इतका मोठा असेल.
उन्हाळे सगळीकडे.
असे कोनाडे आहेत आणि हे कोणतं S S C college group, त्यांनी इथे अशी कलाकृती केलेली आहे. काय एक्का एक्का ग्रुप.
शी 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 काय डी एम.
आलो.
हम्म
हा, मग इथे आपण रिटर्न मागं जाऊ.
पण पिशवी इथपर्यंत होती ना माझ्याकडे आणि बाटल्या काढल्या ना,
हे अजून दोन पाण्याच्या टाके आहेत.
आता इकडे जाऊन फायदा काय?
बघायचंच राहिला. बघायचं राहिला.
ही एक पाण्याची टाकी. या रांगेत सगळे पाण्याचे टाके आहेत. मगाशी आपण आलेलो ते पाण्याचं टाकं जे सुकलेलं होतं तिथेच परत आलोय, पण असं डोंगर उतरून त्या बाजूने आलोय. तर त्याच्या बाजूला हे अजून एक पाण्याचं टाकं आहे हे, आणि ते सुकलेलं टाकं हे दाखवतो.
अरे अजून इकडे.
हा ते झालं हे एंड. हे सुकलेलं पाण्याचं टाकं, त्याच्या तिथून आपण वर मंदिरात गेलेलो हे टाकं, आणि त्याच्या बाजूने जो रस्ता आलेला तर असा हा पूर्ण प्रदक्षिणा मारून आमची झालेली आहे.
ओ my God. <laughs> बघितलं ना,
गडाला तीनशे साठ डिग्रीची प्रदक्षिणा घालून आम्ही पुन्हा आलोय <laughs> या महादरवाजामध्ये.
ऑलमोस्ट तीन तास.
आणि गड फिरायला आम्हाला जवळपास तीन तास लागले.
ए खूपच मोठा आहे.
ट्रेक वीस मिनिटाचा होता, पण गड खूप मोठा आहे, माहिती नव्हतं आम्हाला. खूप मोठा गड आहे आणि खूप सुंदर आहे.
हम्म
ज्या वास्तू इतर गडांवर तुम्हाला बघायला मिळणार नाही त्या या गडावरती आहेत आणि आज आम्हाला त्या बघायला मिळाल्या.
खरंच.
एक ते डोणी आणि त्याच्यानंतर सात सप्तक मातांचं ते असं एक कुंड होते, टाक्या होत्या, सात टाक्या होत्या, ते असं पहिल्यांदाच बघितलं.
दोन्ही दोन्ही टाक्यांचा समूह समूह
तर खूप सुंदर ट्रेक आहे, तुम्ही सगळ्यांनी हा ट्रेक नक्की करा. तर असा आपला आजचा ट्रेक खूप चांगला ट्रेक झालेला आहे.
बघा केवढी भरली आहे.
आणि आपल्या सोबत आज होते एकशे त्रेसष्ट किल्ले केलेले सुहास परांजपे,
हॅलो, जय शिवराय.
त्यानंतर अतिश गोतारले, आणि विशेष करून आज मंग सोमवार होता,
हाय.
वा,
गडावर फक्त आम्ही तिघेच होतो, त्याच्यामुळे गड फिरायला खूप मजा आली.
सिरियसली.
आणि आता आम्ही पायऱ्या उतरायला सुरुवात करतो. हा व्लॉग जो आहे तो मी याच ठिकाणी एंड करतो. आता आम्ही निघालोय शिवनेरी किल्ला बघायला, तर त्या किल्ल्यावर भेटू. चला, जय शिवराय.
जय शिवराय.